राज्य कामगार विमा योजना रुग्णालय येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य कामगार विमा योजना रुग्णालय, ठाणे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली.
नाही कोणापुढे वाकला, नाही कोणापुढे झुकला, असा मर्द मराठा राजा माझा शिवराय एकला. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. नाव घेताच ज्याचे अभिमानाने फुगते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची ही माती. त्रिवार वंदन करून शिवरायास कराडे मॅडमने केली आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात. आई जिजाऊंचे सुपुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, परमप्रतापी महायोद्धे, जाणते राजे, राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवछत्रपती राजा होऊन गेला. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा. रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची स्थापना घेतलेली प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम, पन्हाळगडाचा वेढा, आग्र्याहून सुटका, गड आला पण सिंह गेला, असे अनेक अंगावर शहारे आणणारी पराक्रमाची माहिती सांगणारे प्रसंग आपण सगळेजण शाळेत शिकलोय. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न बघितले, प्रतिज्ञाही घेतली. यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होतीच, पण 65 किलोची तलवार वागवणारे वेसाजी, 2000 सैन्यांशी एकटे झुंजणारे बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहणारे तानाजी, 8 तासात दिल्लीहून पुण्याला घोडा घेऊन येणारे संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणणारे तानाजी, धाण्या वाघाला एकटे सामोरे जाऊन उभे पाडणारे संभाजी, अशा शूरवीरांची आणि असंख्य मावळ्यांची साथ त्यांना लाभली आणि महाराजांनी स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधलं. होती असाध्य अशी स्वराज्याची वाट, मर्द मराठा मावळ्यांची लाभली होती साथ. शत्रूवर वार केले घेऊन तलवार हातात, अनेक संकटांवर करुनी मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात.
या प्रसंगी राज्य कामगार विमा योजना रुग्णालय ठाणेच्या डॉक्टर रजनी, चतुर्थ श्रेणी युनियनचे अध्यक्ष विलास चाफे, मुकादम हनुमंत गोसावी तसेच सर्व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.